छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून सगळ्या शिवभक्तांना आणि श्रीरामपूरच्या जनतेला कसं चिवत्या बनवलं जाऊ राहिलं असं त्या ठिकाणी या कागदांवरून वाटतंय. कारण हा 8 महिन्यापूर्वीचा नगरपालिकेचा माहिती अधिकारामध्ये RTI कार्यकर्ते मुत्ता शेठ यांनी काढलेला हा कागद आहे आणि हा 8 महिन्यापूर्वीचा कागद मुख्य अधिकाऱ्याचे सैन्य आहे आणि त्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जिथं 40 वर्षापासूनची मागणी का पुतळा बसवावा तिथं पोलिसांच्या वाहतुकीचं बेट एक पोलीस चौकी चौकामध्ये करायची आणि त्याचं कामकाज सुरू करायचं, ती वर्क ऑर्डर ही त्या ठिकाणी आपण RTI मधून मिळवलेली आहे. आता हे जर पाहिजे असेल तर आम्ही सगळ्यांनाच देऊ, पण आता विषय हा आहे का 2016 पासून एक पुतळा काँग्रेसवाल्यांनी तिथं कैदेत ठेवलेला आहे नाशिकला. 23 लाख खर्च त्या पुतळ्याचा केला जनतेच्या पैशातून, तो तिकडं नाशिकला मिनल आर्टवाल्याकडे आहे, बाबासाहेबांचा पण एक पुतळा तिथं आहे. आणि त्यानंतर भाजपवाल्यांनी एक पुतळ्याचं त्या ठिकाणी सगळ्या परवानग्या मिळाल्याचं सांगितलं, परवानगी आतापर्यंत त्या ठिकाणी कोणती दिसलेली नाही. तर ठोस तुमचा परवानगीचा कागद दाखवा, नाहीतर मग हे जे आहे तेच खरं आहे. कारण याच्यावर मुख्य अधिकाऱ्याची सही आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे स्पष्टपणे या चौकटीत का छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा नाही, पोलिसांच्या ट्रॅफिकचं बेट बनवायचं आणि त्याची वर्क ऑर्डर आहे. सत्य काय आहे हे समोर येणं गरजेचं आहे. श्रीरामपूर जिल्हा कृती समिती आणि शिवप्रहारच्या माध्यमातून छत्रपती